जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
हेरले तालुका हातकणंगले येथील रहिवासी मान्य डॉक्टर प्राध्यापक प्रभुदास आनंदराव खाबडे यांनी टिळक महाराष्ट्र विद्यापीठ पुणे यांच्याकडून काशीराम व प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांचे बहुजन राजकारण या विषयावर खोलवर संशोधन करून रात्रंदिवस मेहनत घेऊन त्यांनी आपल्या कष्टाचं चीज करून दाखवला व पीएचडी पदवी प्राप्त केली. पंचक्रोशीमध्ये हेरलेगावच्या शिरपेचामध्ये भर घालून गावकऱ्यांची मान उंचावली. भ्रष्टाचार विरोधी जनआंदोलन महाराष्ट्र राज्य या संघटनेचे संस्थापक अध्यक्ष श्री उत्तमराव शिवाजी पवार यांच्यातर्फे हेरले येथील बुद्धविहार या ठिकाणी खबडे यांचा सत्कार घेण्यात आला. सत्यमुख प्रतिनिधी सौ क्षितिजा प्रकाश नाईक, हेरले, तालुका हातकणंगले.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.